हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते विदर्भ स्पेशल सांबारवडी म्हणजेच पुडाची वडी. तर साऊथमध्ये ना कोथिंबिरीला बघा सांबर असं म्हटलं जातं, त्यामुळे या वडीचं नाव सांबरवडी असं पडलेलं आहे. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात.
बनवते सांबर वड्या. तर त्यासाठी ना एक वाटी बेसन आणि एक वाटी मैदा घेतला आहे. तुम्ही असंही करू शकता, दोन वाट्या बेसन आणि एक वाटी मैदा घेऊ शकता, नाहीतर त्या उलट दोन वाटी मैदा आणि एक वाटी बेसनही घेऊ शकता. बेसन आणि मैदा दोन्ही चाळून घेते मी अगोदर चाळणीनं. चाळूनच घ्यायचं, तर गुटळ्या तेन होत नाही तर चाळून घेतल्यानं. आता सगळ्यात पहिलं बघा एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धने पावडर आणि थोडंसं हिंग. आता चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर बघा थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे, घट्टसरच मळून घ्यायचं आहे. तर एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं घालून मळून घ्यायचं याला घट्टसर. याच्यामध्ये थोडंसं ओवा पण घालायचं आहे. आता मळून घेते चांगलं. पाणी थोडं थोडं घालूनच घ्यायचं आहे, कारण ना पाणी जास्त घातलं ना बेसन असतं त्याच्यामुळं ना पातळ होतं मग लगेचच, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे छान असा. आता याला भिजत ठेवूया आणि याचं सारण बनवूया. एक गड्डी कोथिंबीर घेतल्या बघा, स्वच्छ धुवून घेतल्या बघू शकता. आता याला बारीक कट करून घेते मी. जेवढं बारीक होईल तेवढं आपल्याला कोथिंबीर कट करून घ्यायची आहे.
तर बारीक अशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, बघू शकता. शकता मी काय काय साहित्य घेतले. भाजून तीळ घेतली आहे, खसखस घेतला आहे भाजूनच, शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं भाजून घेतले आणि कांदा. आता कढई गरम झाले, एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल कमीच घालायचे. आता सगळ्यात पहिलं अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेते मी. आता अद्रक लसूण चांगलं तळले. आता याच्यामध्ये ना कांदा घालून घेते. आता कांदा बी चांगला परतून घ्यायचे. कांदा तळलाय, याच्यामध्ये खसखस घालून घेते. त्यानंतर पांढरी तीळ, तेवढं काय भाजण्याची काही गरज नाही आहे, कारण की पहिले मी भाजून घेतलेलं आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता. त्यानंतर भाजलेलं खोबरं घालून घेते आणि सोबतच शेंगदाण्याचं कूट. आता हे चांगलं सगळं परतून घ्यायचं आहे. आता बघा सगळ्यात पहिले याच्यामध्ये हळद घालून घेते. त्यानंतर एक चमचा गरम मसाला, धने पावडर आणि थोडंसं कश्मीरी लाल तिखट टाकते. आता हे टाकून झाल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये आपली कोथिंबीर. आता कोथिंबीर घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं बनलेलं आहे सारण आपलं. आता चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता आपलं सारण तयार झालेलं आहे. तर चला मग आपण ना सांबरवडी करायला सुरुवात करूया.
तर मस्त असं आपलं ह्याचं पीठ तयार झालेलं आहे कोथिंबीर वडीचं. तर आता याचे छोटे छोटे गोळे करून घेते. हे बघा एवढा गोळा घेतलेला आहे करून. आता याची लाटी लाटून घ्यायचं आहे. कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे मी थोडंसं आणि लाटून घेते आता एक लाटी. तर बघा अशी लाटी लाटून घेतलेली आहे.
तर बघा अशी गोल लाटी लाटून घेतलेली आहे. आता याला मी थोडंसं तेल लावून घेते.
तेल पसरावून झाल्यानंतर आता एक चमचाभर याच्यामध्ये ना सारण घालून घेतलेलं आहे.
तर आता असं लावून घ्यायचे. आता याला पाणी लावून घ्यायचं असं. आता इकडून असं लावायचं आहे, लावून घ्यायचं आहे असं आणि याला असं जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे दोन्ही बी हे बघा असं पॉकेट बनवून घ्यायचं आहे याचं. तर ही झाली आपली कोथिंबीर वडी.
ज्या बाहेर रोल टाईपच्या वड्या मिळतात ना, तर त्या बनवून दाखवते.
मस्त अशा आपल्या सांबर वड्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता किती छान झाले. तर आता लाटी लाटून घेते, तुम्हाला दुसऱ्या पद्धतीची वडी दाखवते करून. तर गोल अशी लाटी लाटून घ्यायचं. बघू शकता अशी मोठी अशी लाटी लाटून घेतलेली आहे. लाटी लाटून झालेली आहे बघा. त्याला दोन थेंब तेल लावून घेते. आता याला पसरवून घेते असं. सारण भरून घेते. आधी कडचही घेतली ना. तर आता याला असं साईडच्या ह्याच्यानं हे करून घ्यायचे. आता याला थोडंसं पाणी बी लावून घ्यायचे. तर असं हे करून घ्यायचे आणि बघा याला असं मडकून घ्यायचे आणि याला थोडंसं पाणी लावूया. तर हे बघू शकता. तर याला चांगलं चिटकावून घ्यायचे. तर बघू शकता आपली वडी कशी झालेली आहे. आता याला हे बघा.
हे जसं बाहेर बनवतात ना तशी दोन्ही पद्धतीच्या वड्या दाखवते, हे बघू शकता. तसे आपल्या सांबारवड्या तयार झालेल्या आहेत. आता याला तळून घेऊया. तर बघा तेल ठेवले गरम करायला, तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय. आधी बघायचंय तेल चांगलं तळलं का, एक पिठाचा गोळा टाकून बघायचा. जर तो न थांबता वर यायला डायरेक्ट की तेल चांगलं तळले समजून जायचं. नाहीतर कमी तेला गरम कमी तेल गरम झालेलं असेल तर ना मग व्यवस्थित नाही होत. तर बघू शकता थोडंसं अजून गरम होऊ द्यायचंय. तेल चांगलं गरम झालंय बघा. आता याच्यामध्ये वड्या सोडून घ्यायचे. तर लगेच सोडल्या सोडल्या ना लगे त्याला हलवायचं नाही, नाहीतर ना खाली चिटकल्या जातात आणि मग ना हे हे होतात बघ, फुटल्या जातात. त्याच्यामुळे लगे हलवायचं नाही, काय नाही. छान असं थोडंसं तळलं ना आपलं आपलं निघल्या जातात बघा चिटकलेल्या. तर बघू शकता, तर मस्त अशा आपल्या सांबारवड्या बघू शकता. आता पलटून घेते मी. आणि लगे हलवलं ना मऊ पडतात बघा, त्याच्यामुळे लवकर हलवायचं नाही, मग खालून चांगल्या क्रिस्पी बनतात. छान बारीक गॅसवर तळून घ्यायचं आता. तर आता याला काढून घेऊया. तर मस्त असे आपले सांबारवडे तयार झालेले आहेत. आता याला मी काढून घेते. तर बघू शकता, तर याच पद्धतीने मी सगळे सांबारवडी तळून घेते. तशा आपल्या सांबारवड्या तयार झालेल्या आहेत आणि सोबत बनवलेली आहे कढी. तर बघू शकता
आता आपल्या सांबारवड्या करून झालेल्या आहेत. तर तुम्हाला ना एक वडी फोडून दाखवते, किती खुसखुशीत आणि अशी कुरकुरीत झालेली आहे. मस्त अशी सांबारवडी तयार आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघू शकता किती छान आणि मस्त अशा सांबारवड्या तयार झालेल्या आहेत.